मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून एकीकडे सरकारमधील तीनही पक्षात श्रेयवादाची लढाई सुरू असताना आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट या योजनेचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यातील किसननगर, वागळे इस्टेट भागापासून सुरुवात केली आहे. ठाण्यातील पंधरा लाडक्या बहिणींच्या थेट घरी जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योजनेचा आढावा घेतलाच, मात्र सरकारच्या इतर योजनांची माहिती देऊन त्यांनी खऱ्या अर्थानं विधानसभा निवडणूक प्रचाराला सुरुवात केली आहे. शासनाच्या दहा महत्त्वाच्या योजनांची माहिती घरोघरी देण्यासाठी राज्यात दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या अभियानाला ठाण्यातून सुरुवात केली. ठाण्यातील आणि विशेष करून किसननगर, जयभवानी नगर, वागळे इस्टेट परिसरातील पंधरा कुटुंबियांची भेट घेऊन अभियानाचा शुभारंभ त्यांनी केला आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मैदानात उतरले असून त्यांनी ठाण्यातील पंधरा लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन या योजनेचा आढावा घेऊन सोबतच शासनाच्या योजनांची माहिती देखील त्यांनी दिली आहे. यावेळी किसननगरमधील बहिणींशी त्यांनी थेट घरी जाऊन संवाद साधला. यावेळी जयभवानी नगर येथे आले असता लाडक्या बहिणीशी संवाद साधला. सदर कार्यक्रमाला आल्यानंतर सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसेना शाखा जयभवानी नगर प्रभाग क्रमांक पंधरा आयोजित गणेश उत्सव मंडळाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली व श्रींचं दर्शन घेतलं. यावेळी सावधान अन्यथा विनाश अटळ या या विषयावरती बनवलेला देखावा पाहिला आणि मंडळाचं कौतुक देखील केलं, तसेच शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी नगरसेवक एकनाथ भोईर, नगरसेविका एकता भोईर, यज्ञेश भोईर, युवराज भोईर, संजय जाधव, सर्व पदाधिकारी व सर्व शिवसैनिक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत केलं. यावेळी आमदार संजय शिरसाट, खासदार नरेश म्हस्के हेही उपस्थित होते. तसेच स्थानिक नागरिक, शिवसैनिक बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदर गणेशोत्सव व देखावा याबद्दल नगरसेवक एकनाथ भोईर यांनी अधिक माहिती दिली आहे.
सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसेना शाखा जयभवानी नगर हे मंडलच मुळात माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या मंडळाची खरं तर सुरुवात त्यावेळेला झालेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेला आम्ही सुरुवात केलेली आहे. माननीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं सुद्धा पदस्पर्श या ठिकाणी झालेला आहे. आणि आज हे मंडळ सदोतीसवं वर्ष, हे वर्ष माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि यांच्याच मार्गदर्शनाखाली हे मंडळ आज पुढे कूच करत आहे. या मंडळाने अनेक पारितोषिक प्राप्त केलेली आहेत, अनेक देखावे या ठिकाणी साजरे केलेले आहेत. अगदी ज्या वेळेला एच I V संदर्भामध्ये कोणी देखावे साजरे करू शकत नव्हतं त्यावेळेला सुद्धा या मंडळाने एच I V सारखा हा भयानक विषय घेऊन या ठिकाणी पारितोषिकं घेतलेली आहेत. आणि आज आपण या ठिकाणी जो विषय घेतलेला आहे, वेळेत सावधान अन्यथा विनाश अटल. शेवट आपण निसर्गावर मात करतो आणि निसर्गाने जर ठरवलं तर आपला विनाश केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मानवानी शेवट निसर्गावर किती मात करावी हा मानवानी बोध घेणं अपेक्षित आहे. आणि झाडे आपण म्हणतो, कोविड कालामध्ये आपण पाहिलं, अगदी झाडांचं महत्त्व त्यावेळेला लोकांना कळला, ज्यांनी घेतलं ते आजही झाडांची लागवड करत आहेत. अगदी ऑक्सिजन देणारी झाडं आपण नाहीशी करतोय, परंतु कोविड कालामध्ये आपल्याला ऑक्सिजनचे सिलेंडर विकत घ्यावे लागले. उद्या जर आपण ती झाडं अशी प्रकारची झाडं जर नाहीशी केली तर उद्या ऑक्सिजन आपल्याला मिळणार आहे का? या सुद्धा याचा विचार करणं मानवाने गरजेचं आहे. मानव मानवाने शेवट आपण जगण्यासाठी आपल्याला ऑक्सिजनची फार गरज असते आणि ती ऑक्सिजन देणारी झाडंच आपण नाहीशी केली तर कसं काय होऊ शकतं? आणि म्हणून आम्ही हा देखाव्याच्या रूपाने या ठिकाणी सर्व गणेश भक्तांना एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण जर निसर्गावर मात केला तर निसर्ग केव्हाही आपला विनाश केल्याशिवाय राहणार नाही. आपण अनेक प्रकरणं महाराष्ट्रात किंवा देशामध्ये पाहिलेली आहेत. अगदी निसर्गाने ठरवलं क्षणामध्ये होताच नाहीसं करून टाकतो, हे आपण पाहिलेलं आहे. तरीही याच्यावरनं बोध घेणं गरजेचं आहे. याच्यावरनं न-, मा-, ना-, प्रत्येक मानवाने ठरवणं गरजेचं आहे का आपण जगण्यासाठी आपल्याला पुढे आपल्या मुलाबाळांच्या चांगल्या भविष्यासाठी झाडं ही लावली पाहिजेत.